बाबा राम राम.
राम राम.
काय चाललंय?
काय नाही.
काय म्हणतोय पाऊस?
पाऊस भरपूर आहे.
मग तालुक्याचे आमदार कोण आहेत?
आमदार बेनके.
कोण आहेत आमदार?
हा.
कोण आहेत?
ते वाटत.
बेनके, बेनके.
हा.
आता परत कोणाला निवडून द्यायचं?
तर बघू ना.
एक अंदाज. इकडे बघा, इकडे इकडे.
हा, देव कोणाला तरी.
कोणाला पण?
हं?
बेनके, सोनवणे, शिरकर, बुचके, अंकुश आंबले, तुषार थोरात, मोहित ढमाले, बाबू पाटे, माऊली खंडागळे, बाळासाहेब दांगट पैकी कोण?
हा हा. बघू ना आता कोणतरी करू आल्या.
कामाचं कोण आहे?
कामाला काय सांगता येतं आता.
विद्यमान आमदारांचं काम कसं आहे अतुल बेनकेंचं?
चांगलं आहे.
चांगलं आहे.
हा.
काय त्यांनी इकडे काय काय कामं केली?
काय आहे रस्त्याचं काम तुझं काय?
रस्त्याची कामं केली.
हा.
बेनकेंवर खुश का दुसरा माणूस? बैल कधी आणली?
बैल ते उन्हाळ्यात आणले.
केवढ्याला घेतली गोरे?
तीस हजाराला.
तीस हजारला?
हम्म.
दोन्ही एका कलरची कशी काय हो?
एक एक आणलं ना.
एक एक आणला काय?
हा.
एक कुठून आणला आणि एक कुठून आणला?
एक इथं घेतला सांगणार मध्ये, एक राजूर.
राजूर.
हम्म.
जोडी कशी काय मिळाली?
हा.
जोडी कशी काय कळली?
मग आता फोटो काढून गेलतो ना.
तिकडं असं वा- बैल आहे कसं काय कळलं तुम्हाला?
बाजार बाजार भरपूर मोठा राहतो.
राजूरचा?
हा.
कुठं आलं राजूर ते?
अकोला तालुका तिकडे.
अकोला तालुक्यात.
हा.
किती दिवसाची बैल आहे ती?
ते दोन वर्ष असतील.
अवताल चालतेत का?
नाही झाली आता पुढल्या वर्षी.
आवणी झाली का?
हा, झाली.
जमीन किती आहे तुम्हाला?
आहे चार पाच एकर.
बरं बरं, चला काळजी घ्या.
हम्म.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.